shravan somvar 2025 यंदा श्रावण सोमवार कधीपासून? यावर्षी 4 का 5 पहिला सोमवार आणि शेवटचा सोमवार कधी? शिवामुठ महत्त्व आणि संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, यावर्षी श्रावण महिना कधीपासून, कोणत्या तारखेपासून सुरू होत आहे, यंदा श्रावण महिन्यात किती सोमवार असतील, त्याचबरोबर कोणता सोमवार किती तारखेला आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामुठ व्हायची आहे, श्रावण महिन्याचे महत्त्व अशी श्रावण महिन्याबद्दल आणि श्रावण सोमवारबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला योग्य आणि सविस्तर माहिती मिळेल. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा अनेक सणावारांचे योग्य आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. तर चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. मात्र श्रावणातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते, कारण या काळात महादेवाची, शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुखशांती लाभते. महादेवाची कृपा जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर हा काळ सर्वोत्तम मानला जातो. तर हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ चालू होतो. यंदा श्रावण महिना हा जुलै महिन्यात सुरू होईल. यंदा शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होईल, जो 23 ऑगस्ट 2025 रोजी श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. तर यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना, भक्ती करण्यासाठी आपल्याला 4 सोमवार मिळणार आहेत. म्हणजेच यावर्षी एकूण श्रावण महिन्यात 4 सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यात जो सोमवार येतो त्याला श्रावणी सोमवार असे म्हणतात. तर त्यातला पहिला श्रावणी सोमवार 28 जुलै 2025 रोजी आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट आणि चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. अशा प्रकारे यावर्षी एकूण 4 श्रावणी सोमवार आणि आपण या चारही श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की या महिन्यात अनेक प्रकारचे व्रतवैकल्य केले जातात. मंगळागौरीचे पूजन, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे अनेक सणवार साजरे केले जातात. तसेच श्रावण महिन्यातले सोमवार हे अत्यंत पवित्र मानले जातात. या दिवशी शिवभक्त महादेवाची विशेष साधना, उपासना करतात. या काळात केलेली उपासना विशेष फलदायी असते. त्याचबरोबर अनेक जण लग्न झाल्यानंतरही पहिली 5 वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया श्रीवास्तव वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. प्रत्येक सोमवारी क्रमाने एका एका धान्याची मूठ वाहिली जाते. ही मूठ वाहताना आपल्याला एखादा शिवाचा मंत्र म्हणायचा असतो किंवा शिवामुठीचा मंत्र देखील वेगळा आहे, तोही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर 5 वर्षानंतर व्रताचे उद्यापन करावे किंवा तुम्हाला 5च वर्ष करायचे नसेल तरी पण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही प्रत्येक वर्षीसुद्धा शिवलिंगावरती शिवामूठ वाहू शकता आणि उपवास करू शकता. तर आता आपण पाहूयात की कोणत्या सोमवारी आपल्याला कोणत्या धान्याची शिवामूठ शिवलिंगावरती व्हायची आहे. तर 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार आपल्याला तांदळाची शिवामूठ व्हायची आहे, शिवलिंगावरती व्हायची आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी 4 ऑगस्टला तीळ शिवामूठ व्हायची आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी 18 ऑगस्टला मूग शिवामूठ व्हायची आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारी 18 ऑगस्टला जवस ही शिवामूठ व्हायची आहे. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे या श्रावण महिन्यात अनेक सणवार व्रतवैकल्य केले जातात, कारण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यात नागपंचमी या पहिल्या सणाने सणांची सुरुवात होते, तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यात साजरा केला जातो. श्रावण महिना हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. तसेच प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही महत्त्व वेगवेगळे आहे. त्याचबरोबर दानाचीही परंपरा आहे. तसेच श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृतचा 11वा अध्याय दररोज वाचला तर त्याचे महत्त्व खूप मोठे आहे. पण जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी सुद्धा हा अध्याय वाचू शकता. अशा प्रकारे दुग्ध पंचांगानुसार हा महिना विशेष शुभ राहील. शिवभक्तांना संपूर्ण 30 दिवस महादेवाची पूजा प्रार्थना करण्याची संधी मिळेल. या महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र अर्पण केल्यामुळे भगवान शिवाची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि पापांचा नाश होतो. श्रावणी सोमवारचे व्रत केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात, वैवाहिक जीवन सुखी होते. या काळात ध्यान, जप, व्रत आणि दान केल्याने आत्मिक शुद्धी होते आणि पूर्वजन्मीचे पापेही नष्ट होतात. हा महिना व्यक्तींच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत फायदेशीर असतो. या संपूर्ण महिन्यात अनेक जण मांसाहार वर्ज्य करून पूर्ण सात्विक आहार घेतात. अशा प्रकारे या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. मात्र यात श्रावण सोमवारचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे, कधी समाप्त होत आहे, यंदा एकूण किती सोमवार आहेत, शिवामुठ अशी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.